Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमी मार्कवर महाराष्ट्रामध्ये BMS तसेच BHMS करण्याची अंतिम संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. हा शेड्यूल ऑल इंडिया 15%चा जो प्रायव्हेट BMS आणि BHMS साठी राऊंड होतो त्याचा आहे. महाराष्ट्रामध्ये AIQ 15% cap round 2चे रजिस्ट्रेशन आजपासून सुरू झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशनचा जो काही शेड्यूल आहे तो पाहू शकता. 22/9/2025 ते 24/9/2025 या दरम्यान विद्यार्थी या कोटामध्ये भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांचे मार्क कमी आहेत व स्टेट कोटा कॅप राऊंड 1मध्ये अद्याप BMSची जागा मिळाली नाही, अशा विद्यार्थ्यांनी या कोटाचा नक्की विचार करा. कारण जर आपण या कोटाचा विचार केला तर कॅप राऊंड 1मध्ये 292 मार्कपर्यंत विद्यार्थ्याला सेमी प्रायव्हेट BMS college मिळालं होतं, ते देखील फक्त वार्षिक फीसमध्ये. जर तुमचे मार्क 280 किंवा 290पेक्षा कमी असतील तर तुम्ही या कोटामध्ये आवर्जून भाग घ्या. या कोटामध्ये तुम्हाला फक्त वार्षिक फीसमध्ये BMS व BHMSचे कॉलेज मिळू शकतं. या कोटामध्ये एकूण दोनच राऊंड होतात. याचा पहिला राऊंड झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, हा पहिल्या राऊंडचा शेड्यूल होता. हा राऊंड 8 सप्टेंबर रोजी जाहीर झाला होता. त्यानंतर जर आपण कॅप राऊंड 2चा विचार केला तर याचे रजिस्ट्रेशन आजपासून सुरू होत आहेत व यानंतर या कोटातील जे काही राऊंड आहेत ते पूर्णपणे बंद होतील व ज्या काही जागा या कोटामध्ये रिक्त राहतात त्या जागा स्टेट कोटामध्ये कन्व्हर्ट केल्या जातात. त्यामुळे जर तुम्हाला एक ट्राय द्यायचा असेल तर तुम्ही या कोटामध्ये भाग घेऊन BMS व BHMS या कॉलेजेससाठी प्रयत्न करू शकता. या संदर्भात जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. पेड काउन्सिलिंगची जी आपली फीस आहे ती 6000 रुपये असेल. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते फायनल ॲडमिशनपर्यंत योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जाईल. अगदी जे काही तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते देखील आमच्या मार्फत तुम्हाला करून दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला कोणत्या नेट कॅफेवर जाण्याची गरज नाही किंवा कोणत्याही प्रकारची धावपळ करण्याची गरज पडणार नाही. आमच्याकडे पेड काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर तुमची A to Z process Balaji Educare मार्फत पार पाडून दिली जाते. तरी ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये भाग घ्यायचा असेल, अशा गरजू विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या, कारण आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी फक्त 2 दिवस वेळ देण्यात आलेला आहे. या वेळेमध्येच आपल्याला तुमची जी काही प्रोसेस आहे ती करावी लागेल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना BMS व BHMS या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांची या माहितीमुळे मदत होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.